नमस्कार. सर्वप्रथम दीपावली या दीपोत्सवाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि तुमची दिवाळी प्रकाशमयी जावो या सदिच्छा. आज मी करंजी करते आहे. एका पसरट भांड्यामध्ये मी 2.5 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, चिमूटभर मीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साजूक तूप गरम करून मोहन घालून घेतलेलं आहे. आता हे तुपाचं मोहन मी हाताने सगळ्या रव्या मैद्याला चोळून घेते आहे आणि त्याची मूठ वळून एकत्र येते का नाही हे बघून घेते आहे. थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हा रवा मैदा भिजवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये रवा असल्या कारणानं पीठ थोडंसं नंतर फुगणार आहे. सध्या आपल्याला ह्या मिश्रणाचा गोळा एकदम घट्ट असा बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडंसंच घालायचं आहे आणि घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, असा छान असा गोळा बनवून झालेला आहे. आता हा मी ह्याच्यावर झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवणार आहे आणि करंजीचं सारण करणार आहे. करंजी करायला जरा थोडासा वेळ लागतो. सारण करणं, पारीचं पीठ भिजवून घेणं, याच्यामध्ये जरा वेळ लागतो. आपल्याकडे करंजीला एक अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण ती शकुनाची समजली जाते. इथं मी गॅस चालू केला आहे, त्याच्यावर कढई तापत ठेवली आहे आणि सुकं खोबरं जे मी खिसून घेतलेले 2 वाटे आहे ते मी कढईमध्ये घालते आहे. खोबरं आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. जसं जसं खोबरं भाजून होईल तसं तसं त्याचा आकार कमी होतो, त्याला तेल सुटतं आणि रंग बदलायला लागतो, आणखीन त्याचा सुगंध सुवास पसरायला लागतो. हे बघा, आता आपला खोबऱ्याचा रंग पण बदललेला आहे. खमंग आणि खरपूस असं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, ते मी खाली काढून घेते आहे. याच कढईमध्ये मी आता 2 चमचे साजूक तूप घातलेले आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा भाजून घेते आहे. रवा घातल्यामुळं आपलं सारण एकत्र बांधलं जातं, सुट्टं होत नाही आणि करंजी खाताना सारण खाली पडत नाही. 3 ते 4 मिनटं रवा मी भाजून घेतला आहे, तो मी खाली काढून घेते आहे. कढईमध्ये परत मी 1 चमचा साजूक तूप घातलेले, त्याच्यामध्ये काजू बदामची भरड आणि 2 छोटे चमचे खसखस घातली आहे. ते मी 1 मिनिट भाजून घेते आहे आणि काढून घेते आहे. गॅस बंद केलेला आहे. काजू, बदाम आणि खसखस मी एका वाटीमध्ये काढून घेते आहे. सर्वात प्रथम मी खोबरं भाजलेलं हाताने कुस्करून घेतले, त्याच्यामध्ये काजू बदाम भरड घातली आहे, भाजलेला रवा घातला आहे, 2 छोटे चमचे वेलची पूड घालते आहे, आणखीन 1 वाटी पिठी साखर घालते आहे. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण हे योग्य प्रमाण आहे. आणि सगळं मिश्रण मी चमच्यानं कालवून घेते आहे, आणखीन एकजीव करते आहे. आपलं सारण तयार झालेलं आहे. करंजीच्या पारीचं जे पीठ आहे ते मी मिक्सरमधून काढून घेते. पूर्वी आपण हेच पाटावरवंटा किंवा खलबत्त्यात कुटून घेत होतो. हे मिश्रण मी मिक्सरमधून 2 वेळा काढून घेणार आहे, म्हणजे ते एकदम मऊसूत होईल. हे बघा, आपलं एकदम मिश्रण मऊसूत झाले आणि ते मी एकत्र करून परत एकदा मळून घेते आहे. छान मऊ असा गोळा तयार झालेला आहे. आता ह्या रव्या मैद्याची मी पोळपाटवर पोळी लाटून घेते आहे आणि त्याच्यावर मी तुपामध्ये मैदा भिजवून घेतला आहे. हे मिश्रण मी ह्या पोळीला लावून घेते आहे. हे तूप आणखीन मैदा एकत्र केलेलं मिश्रण मी पोळीला सगळीकडे लावून घेणार आहे, त्यामुळं आपली करंजी खुसखुशीत होणार आहे. या पोळीवर मी थोडासा मैदा भुरभुरून घेते आहे, आणखीन पोळीला घडी घालून घेते, जसं आपण पराठ्याला दुमडून घेतो ना पोळी तशी. वळकटी वळून झाल्यावर मी ती थोडीशी वळून घेते आहे आणि त्याचे सुरीच्या साहाय्यानं काप करून घेते आहे. तुम्ही ही स्टेप नाही केली तरी पण चालेल. असं केल्यामुळे आपल्या करंजीला खूप छान पदर सुटणार आहे. सर्व करंज्यांच्या गोळ्या मी तयार करून घेतल्यात. एक पारी मी लाटून त्याच्यामध्ये 1 चमचा सारण घातलेला आहे, कडांना पाण्याचा हात लावून घेतलेला आहे आणि करंजी मिटवून घेतली आहे.
नंतर मी करंजी कापण्याच्या साहाय्यानं कापून घेते आहे. करंजी मी इथं लहान केलेली आहे. लहान मुलांसाठी, ज्येष्ठ व्यक्तींसाठी छोटी करंजी बरी पडते. अशा रीतीने मी करंज्या केलेल्या आहेत आणि त्या तेलामध्ये तळून घेते आहे. तेल पहिल्यांदा तापून घ्यायचं आहे आणि नंतर मंद आचेवर करंज्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे करंज्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. परत भेटणार आहोत. धन्यवाद.